आम्हाला फ्लॅप खालीवरती करायचं तर हा आहे ना बटन.
हां.
हां, फ्लॅप का वरती करून गेला होता तो, आम्हाला समजत नव्हतं काय करायचं. इथे लिहिलं पण होतं कुठे फ्लॅपचं बटन, पण असं ऑटो असं नाही होणार.
हे काय ॲरो आहे ना तो. ऑटो करायचा, प्रेस प्रेस अँड होल्ड आहे.
प्रेस
प्रेस करून ठेव, तिथे झिरो झिरो नंबर येईल म्हणून.
काय नाही, आपलीच तर माणसं त्याच्यावरून गेलं, त्यांना काय करायचं लाजायचं, त्यांना काय लाजायचं.
बरोबर लागलं होतं बघा, इथे पण आहे बघा, मी लावलेलं आहे काय. हे बघा. हा झोपतोच आहे.
झोपा आता, गोळी घे आणि झोप.
हे इथून हे काय बघा, मम्मी इथून ओरडते. Welcome to new blog guys, Naveen ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ताच ब्लॉग स्टार्ट केला आहे मी आणि हे बघा इथे सोनल आहे, कचरा मारते. आम्ही मंदिरात गेलो होतो, त्यामुळे जरा उशीर झाला यायला. अं, स्वामींच्या मठात गेलो होतो, त्यामुळे आता ब्लॉग स्टार्ट केला आहे, त्यामुळे उशीर झाला मला. आणि आज ऑफिसला गेलो होतो मी, आणखी अं, दोन दिवसांनी परत सुट्टी आहे एक मेची, कामगार दिन, एक दिवस सुट्टी आहे फक्त, त्यामुळे.
एक दिवस लाव पंखा आता, लाव पंखा.
हां ना मग ए सीत लावा डायरेक्ट.
त्या ॲप्रन दे.
ए सी लावतो गाईस, थांबा जरा.
आता समज ती संध्याकाळी येईल, आमची ती बहीण करते तिला माहिती.
तर गाईस खूप गरमी होते, ए सी लावतो आता, जरा बरं वाटेल. हां म्हणून उशिरा उशिरा आलो थोडा आम्ही तिकडून जाऊन मंदिरातून. आता थोडा पाच दहा मिनटं झाली येऊन, त्यामुळे जरा आज दोन दिवस खाली झोपणार मी. ए सीचा रिमोट कुठे ते थोडा मला फास्ट करू दे ए सी. जरा ए सी फास्ट केला जरा बरं वाटेल. सोनल आतमध्ये गेले, ती येईल बघा बाहेर इथून, पाच दहा मिनटं येईल बाहेर. मला पण औषध घ्यायचं आहे. हे बघा आली, जीभ कशी बाहेर काढते बघा.
ए
काय
आम्हाला ना ते एसीचं कुठे घ्यायचं रिमोट दे, तुला रिमोट दे, आम्हाला ते शिकव, आम्हाला शिकवत नाही सोने.
काय काय आ काय शिकायचं तुला?
आता आम्हाला फ्लॅप खालीवरती करायचं तर हा आहे ना बटन.
हां
हां, फ्लॅप का वरती करून गेला होता तो, आम्हाला समजत नव्हतं काय करायचं. इथे लिहिलं पण होतं कुठे फ्लॅपचं बटन, पण असं ऑटो असं नाही होणार.
हे काय ॲरो आहे ना तो. ऑटो करायचा, प्रेस प्रेस अँड होल्ड आहे.
प्रेस
प्रेस करून ठेव, तिथे झिरो झिरो नंबर येईल बघ.
तसं नाही ग बाळा, हे बघ, हे ॲरोवर प्रेस करून ठेवायचं. बघ, झिरो झिरो झाले तर बघ आता फिरायला लागेल तो.
हम्म.
बघ, तो फिरला.
हां.
परत परत बंद करायचं, परत तोच बटन दाबून ठेवायचा.
आणि माझे नख आहेत ना.
हां, थांबला बघ.
अच्छा. आणि हे हा कसला आहे?
ते काय नाही, ते तो तो होल्डसाठीच आहे.
हा होलसाठीच आहे.
हां, दोन्ही दोन्ही एकच बटन आहे तो.
मग इथे होलसाठी ठेवायचा हात. आता हा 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 खाली ठेवू ना आता. आता मला खाली घ्यायचं आहे.
हां, दाब ना. हां हा बघ, आता प्रेस अँड होल्ड, आता स्विंग चालू झाला.
अरे. ओके.
आणि एकदा दाबून सोडलंस तर तो था हे बघ, थांबून थांबून, हे बघ, एकदा दाबून सोडलंस ना, एक तो वरती वरती सरकत जाणार.
हम्म.
दोन, तुला ॲडजस्ट करता करायचं तसं ॲडजस्ट करू शकतोस.
मला खाली आणायचं.
हां, आता खाली आण. असं नाही दाबायचं ग बाबा, तू नखाने नको दाबू.
हा, माझ्या हाताने हाताने दाबते.
थांब थांब, दे इकडे.
तू मला दाखवशील ना, तू पण माझं काय.
हे बघ, हे असं असं अंगठ्याने दाब.
हा, अंगठ्याने दाबते बस.
दाब आणि सोड. हां, दाब.
ओके. इससे ज़्यादा और नीचे आता है?
कर ना.
और नीचे आएगा?
हा, येईल अजून.
और नीचे.
अजून कर.
अजून खाली.
हां, बस बस, एवढाच खाली होतो. बस बस, आता वरती जाणार नंतर.
अच्छा.
ठीक आहे. आणि अजून काय?
वरती घ्यायचं असेल तर याच्या हाच बटन ना?
ह्याच बटन तर आता दाब पुढे, अजून दाब, अजून दाब, तो वरती आला.
ओके. आणि बस हे समजलं मला. ते मला कळत नव्हतं. मी ते शोधत होतो आम्ही की ते फ्लॅप जात नव्हतं ना, म्हणून शोधायला लागलं.
आणि लाईट बंद करायचं माहिती आहे?
एका दिलेला हेच ना. हां.
हां,
मेले हो.
तू अंग नख दाब लावतेस.
अरे य मेरा ये हात आहे मेरा बा. काय आहे? छान त्याचा ऐकतोस, माझा ऐकत का नाही रे? अम्मा.
<laughs>
हे आहे. ठीक आहे.
एसी शिकवायचं शिकायचं एसीचा रिमोट नाही वापरतायत तुला?
अरे ते हे याच्यात लिहिलं ना, त्याच्यात फ्लॅप लिहिलंय म्हणून ना.
फ्लॅप हाच आहे, ॲरो लिहिलं ना वर खाली, अप अँड डाऊन. आणि प्रेस अँड होल्ड केलं की पुन्हा स्विंग स्विंग होतो.
मग नाही. तुला मला गोळ्या घ्यायच्या आहेत, पकड. तुला माझ्या गोळ्या घ्यायच्या घ्यायच्या तुला. माझ्या गोळ्या तू खा.
गाईज बघितलंय, एसीचा रिमोट वापरला करता येत नाही साधा. काय बोलायचं त्या बायकांना. काय का
हम्म.
टिक्का बिक्का लावून गेली कुठे होतीस?
मंदिरात जे तू पुसलंयस.
मी नाही पुसलाय, ते माझं बरोबर लागलं नव्हतं गाईज, बरोबर लागलं नव्हतं त्यामुळे
हम्म. तर तुला आवडत काय नाही. आपलीच तर माणसं आहेत त्याच्यावर मंदिरात. त्यांना काय हे करायचं, लाजायचं?
बरोबर लागलं नव्हतं. बघा इथे पण आहे बघा, मी लावलेलं आहे काय
त्यांना काय लाजायचं?
हे बघा. हा झोपतोच आहे.
झोपा आता, गोळी घे आणि झोप.
हे इथून हे काय बघा, मम्मी इथून ओरडते. आवर तू पण, चल लवकर.
गोळ्या घ्या. तुला अजून ते तुला अजून ते लिक्विड पण पियायचं.
हो घेतो मी औषध घेतो, कंप्लीट करतो.
टेबल घे ना जरा, बॉटल.
ठेवून जा तिथे.
पी ना, बॉटल ठेवून पी. पॅक बनव. Ninety thirty
Direct full bottle
full. हा बॉटल मार डायरेक्ट.
P N B. चल, मला गोळ्या घ्यायच्या. तुला काय
काय बोलायचं काय बोलण्यात काय अर्थ नाही.
काय बोलू काय बोलू नको.
खाली फक्त टाइमपास आहे. इथं गोळ्या घेऊ दे, मग नंतर मी पण गोळ्या घेईन. माझा जरा खालच्या गोळ्या आहेत थोड्या.
काय हवा नाही लागत रे.
हा स्लो ठेवला स्लॅब ना म्हणून होईल. थांब, कुलिंग होईल थोडी.
ठीक आहे, जसं तुम्हाला इच्छा.
थोडं गरम होतच आहे. कुलिंग होईपर्यंत वेळ लागणारच. काय आलं?
हे तीस दिवस घ्यायचे ना गोळी, जी मला हे आणायला लागणार.
हो, गोळ्या खायच्या.
पर्याय नाही पिल्याशिवाय.
आवर पटपट. किती वेळ गोळ्या घेते आजीबाईसारख्या.
पॅक बनवलाय ना.
तुला एसीचा रिमोट नाही वापरत करताय?
फ्लॅपचं नाव माहिती होतं मला. बस.
सकाळी मी वरती करून ठेवला होता ना,
हो ना.
तुला खाली करता येत नव्हता.
मग मम्मी सगळी सगळं बघितलं, कुठे दिलं नव्हतं.
मग
मग मम्मी ते हे बोलली की ते खालती बा बाण असते इकडं त्याच्यावर.
मग त्याने झालं. मग तुम्हाला परत का आता विचारलं?
हां, मी कन्फर्म.
परत का आता विचारलं कन्फर्म करायला?
तुला माहिती आहे का ना?
मला सगळं माहिती आहे.
ए, तुला काय माहिती नाही.
मला नाही माहिती असं होऊ शकत नाही.
तुला काय माहिती आहे?
मी ए सी वापरतो, मला माहिती नाही कसं करायचं ते.
काय इथे दुकानात होतास तू?
मग काय
सगळ्या गोळ्या स्टॉक मीच संपवले.
काय काय हे? हा
बटाट्याची भाजी आहे.
हा तुला कसं ठेवली वाटते घेऊन जा.
अरे, खाली करायची ती. गोळ्या खायच्या नाही.
हा गोळ्या घेऊन जा मग. तुमच्या गोळ्या आणि ही काय टाइमपास आहे.
हा, चल, आवर पटापट. ठेव आता.
हो झालं, अंथरून घालायचंय फक्त.
हा, मग त्यानंतर कर, एंड नंतर कर.
काय एंड नंतर का?
तुला एंड करायचं ना ते.
हो, व्लॉग एंड करायचा.
जा, ठेव.
हो बाळा, ठेवतो.
जा नको हेल्प कर जा मग.
तर गाईस चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो, कारण की ही ना मला हैराण करू राहील. <laughs> चला गाईस आजचा ब्लॉग एंड करतो. अं, आजचा ब्लॉग इथे एंड करतो, उद्या भेटूया.
टाइमपास करेल तुम्ही.
अं, आजपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला उद्या भेटूया. आणि आज पण ब्लॉग संध्याकाळचाच मी करतोय, सकाळी मला थोडासा आता बोलतो येईल मी ब्लॉग बनवायला, त्यामुळे तर चला उद्या भेटूया. ऐ बाय बोल.
बाय.
अरे असं बाय कुठे,
Sorry bye.
Bye bye. चला.